नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हिवाळी अधिवेशन जे आहे ते 2-3 मुद्द्यांमुळे तापलं. या हिवाळी अधिवेशनाकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलं होतं, मराठा समाजाचं लक्ष लागलं होतं. त्याचं कारण असं आहे की मराठा समाजाला या अधिवेशनाच्या शेवटी आरक्षणाची घोषणा होईल अशी आशा महाराष्ट्राला होती. दुसरी बाब म्हणजे या सगळ्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये जेव्हा पहिल्या दिवसापासून चर्चा होत होती तेव्हा 2-3 मुद्दे प्रकर्षानं गाजले. ते होतं एकतर दाऊदचं प्रकरण, त्यानंतर पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपमध्ये झालेले आरोप प्रत्यारोप, आणि या सगळं होत असताना तिकडे दिल्लीमध्ये 141 खासदारांना निलंबित करण्यात आलं. आत्तापर्यंतची ना भूतो न भविष्यती अशी ही कारवाई होती आहे आणि त्यामुळं देशभर गहजब माजलाय. पण आपण सुरुवातीला नागपूरपासून सुरुवात करणार आहोत. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री आणि कराडचे आमदार Prithviraj Chavan सर आपल्यासोबत आहेत. बाबा, आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो होता या अधिवेशनामध्ये तो मराठा आरक्षणाचा होता. मराठा आरक्षणाबद्दल काल मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं त्यानंतरचा स्टेटस को काय आहे असं तुम्हाला वाटतं? कारण तुमचा अभ्यास खूप आहे मराठा आरक्षणाबद्दलचा. तुमच्या काळामध्ये पहिल्यांदा तुम्ही मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं होतं. आता त्यानंतर परत फडणवीसांनी दिलं आणि नंतर ते स्ट्रक डाऊन झालं. आता पुन्हा क्युरेटिव्ह पिटिशन आहे आणि आता सरकार म्हणते की आम्ही टिकणारं आरक्षण देण्यासाठी पुन्हा ही सगळी एक्झरसाइज करणार आहोत. तर काय स्टेटस आहे, आपण कुठे उभं आहोत? महाराष्ट्रातल्या जनतेला कोणी खरं सांगत नाहीये, ते खरं काय आहे?
हे पहा, आता मुख्य चर्चा 4 दिवस झाली, प्रत्येकाने आपापली मतं मांडली. मराठा आणि ओबीसीमध्ये वाद नको याबद्दल एकमत झाल्यासारखं दिसलं. परंतु मुख्यमंत्री शेवटी एका बाजूला जरंग्यांचं आव्हान होतं, त्यांची डेडलाईन होती, त्यांचं अल्टिमेटम होतं आणि त्यामुळं मुख्यमंत्री काही शेवटच्या दिवशी काहीतरी घोषणा करतील आणि या वादावर किंवा या मुद्द्यावर पडदा टाकतील अशी अपेक्षा होती. पण मुख्यमंत्र्यांनी फारच गोलमोल उत्तर दिलं आणि एकतर एक प्रक्रिया सांगितली, निर्णय काही दिला नाही किंवा त्यातून आरक्षणाबद्दल काही निश्चित स्वरूपात काय मिळणार आहे मिळणार नाही याचे काहीच उलगडा झाला नाही. सरकार पुढं काय मार्ग आहे त्याचं आपण भाषणाचं विश्लेषण करू शकतो. मुख्यमंत्र्यांच्या भाषणानंतर आमची इच्छा होती की त्यांनी काही स्पष्टीकरण द्यावं, म्हणून आम्ही काही क्वेश्चन्स विचारायचे, आम्ही स्पष्टीकरण विचारण्याचा प्रयत्न केला, क्लॅरिफिकेशन विचारायचा प्रयत्न केला, पण आम्हाला बोलू दिलं गेलं नाही. आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांचं भाषण आपल्यासमोर आहे, त्याचं आता आपण विश्लेषण करू शकतो. थोड्या वेळापूर्वी आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोललो, थोडी चर्चा करायचा प्रयत्न केला, पण काही होऊ शकली नाही. मला एक असं दिसतंय, याबद्दल आपल्याला जर बोलायचं झालं तर, की मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी एक पॅरलल ट्रॅकमध्ये हा विषय हाताळलेला आहे, प्लॅन ए आणि प्लॅन बी. आता प्लॅन ए हा 2018च्या कायद्याचा जो रद्द सुप्रीम कोर्टाने केलेला आहे त्याबद्दल क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाला पुन्हा विनंती करायची की तुम्ही त्यांचा निर्णय बदला. आता हा एक मार्ग झाला, कारण आजच्या तारखेला देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाचा केलेला कायदा जो नोव्हेंबर डिसेंबर 2018मध्ये झाला होता तो सुप्रीम कोर्टानं रद्द केलेला आहे. त्यामुळे जरी वर्ष दोन वर्ष त्यातून आरक्षण मिळालं असलं तरी ते आज नाही आहे ते. तर तो कायदा पुन्हा जिवंत करता येईल का, पुन्हा मान्य करता येईल का, हा एक प्रयत्न चाललेला आहे. तो क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाच्या समोरच्या याचिकेच्या माध्यमातून चाललेला आहे. पण त्याचबरोबर प्लॅन बी जो आहे तो प्लॅन बी म्हणजे एक नवीन अध्यक्ष नेमून मागासवर्गीय आयोगाकडून पुढच्या महिन्याभरात नवीन माहिती गोळा करायची आणि मग सुप्रीम कोर्टानं ज्या कारणामुळं 2018चा कायदा रद्द केला होता त्या त्रुटी दाखवल्या, त्या त्रुटी दुरुस्त करायचा प्रयत्न करायचा. आता एका महिन्यामध्ये हे काम नवीन न्यायाधीश करू शकतील का याबद्दल मला किंवा आपल्या सर्वांनाच शंका आहे आणि त्यामुळे त्यांनी महिन्याभराचा वेळ मागून ते फेब्रुवारीची तारीख दिलेली आहे. अर्थात ही फेब्रुवारीची तारीख आणि लोकसभेची आचारसंहिता या गोष्टी एकाच वेळी होतील. जर आचारसंहिता जर आपल्या दुर्दैवानं लवकर लागली तर हे सगळंच का थांबेल आणि मग पुन्हा सांगता येईल की ही आचारसंहिता लागलेली आता काही करता येणार नाही. म्हणजे मी काल एक प्रश्न विचारला की जर तुम्हाला नवीन कायदा करायचा असेल तर तुम्ही उद्या, अगदी अक्षरशः उद्या म्हणजे 22 तारखेला एक अध्यादेश आणून करू शकता कायदा, नंतर तो 6 महिन्यात तुम्ही पारित करू शकता.
बरोबर.
पण तुम्हाला उद्या कायदा करायचा नाही, कारण तुम्हाला पुन्हा नवीन माहिती गोळा करून मग ते मराठा समाज कसा मागासलेला आहे आणि त्याला 50% जास्त कसं आरक्षण दिलं पाहिजे हे दाखवायचं आहे. पण आता तिसरा आयोग, आम्ही राणे समितीचा आमचा माहिती होती आमची, त्यानंतर गायकवाड आयोग आला, आता पुन्हा तिसरा आयोग आणलाय. गायकवाड आयोगाची फाइंडिंग्स, गायकवाड आयोगाचे निष्कर्ष हे सुप्रीम कोर्टानं संपूर्णपणे खारिज केले होते की गायकवाड आयोगाने मराठा समाज हा मागासलेला समाज आहे आणि त्याला आरक्षण दिलं पाहिजे हे सिद्ध करण्यामध्ये त्याला संपूर्ण अपयश आलेलं आहे असं सुप्रीम कोर्टाचं आजचं म्हणणं आहे. त्यामुळे आता नवा हा सुखरे आयोग किंवा मागासवर्गीय आयोगाचे सुखरे अध्यक्ष झालेले आहेत, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली काम करणारा हा मागासवर्गीय आयोग पुढच्या एक महिन्यामध्ये ही आकडेवारी गोळा करू शकेल का आणि त्याच्या आधारावर फेब्रुवारी 26ला जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाबद्दलचा नवा कायदा, कारण 18चा कायदा रद्द झाला असं आपण समजलं तर प्लॅन बी हा नवा कायदा आणू शकेल का, याबद्दल मला सगळी शंका आहे.
हो.
आणि त्याला तिसऱ्या या मुद्द्याचा तिसरी बाजू म्हणजे की जरांगे पाटलांनी जे अल्टिमेटम दिलेलं आहे 23 तारखेचं, त्याचं काय होणार? जरांगे पाटलांचं मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी गिरीश महाजन यांनी समाधान केलेलं आहे का? आता हे देखील आपल्याला पुढच्या 2-3 दिवसामध्ये कळेल.
पण बाबा, एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित राहतो, तो म्हणजे जरांगे पाटील यांची मागणी आणि सरकार जे करतंय ते एक नाही आहे ना. जरांगे पाटील काय म्हणतात, ते म्हणतात की आम्हाला OBC मधून आरक्षण पाहिजे, त्यासाठी तुम्ही अध्यादेश काढा आणि तुम्ही ज्या नोंदी सापडल्यात, आता जरांगे म्हणतात की 54 लाख नोंदी सापडल्यात शिंदे समितीला, अजून ते काही क्लिअरली ऑफिशियली आलेलं नाही आहे समोर, पण ते म्हणतात की मला अधिकृतपणे सांगितलं गेलेलं आहे की 54 लाख नोंदी सापडल्या आणि त्या आधारावरती सरसकट सर्व मराठा समाजाला तुम्ही OBC मध्ये घ्या किंवा कुणबीजी प्रमाणपत्र द्या आणि जात पडताळणी समितीला तुम्ही डिरेक्ट करा की त्यांचं कास्ट व्हॅलिडेशन झालं पाहिजे. आता ही झाली जरांगेंची मागणी आणि सरकार जे करतंय ते वेगळं करतंय. मग हे एकच आहे का वेगळं वेगळं चालू आहे? दोन ट्रॅकवरती हे सगळं चालू आहे ना, त्यामुळं मराठा समाजाला खरंच आरक्षण मिळणार आहे का 24 तारखेपर्यंत किंवा त्या डेडलाईनपर्यंत?
आता 24 तारखेत मिळणार नाही हे मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल, आम्ही कसं सांगणार?
हां,
बरं, तर हे मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणताय ते खरं आहे की त्यात दुसरा एक बारीक एक त्यात खोच आहे, ते म्हणजे जर आपण मंडल आयोगानं जे मराठा समाजाला कुणबी मराठ्यांना मागासवर्गीय ठरवलं होतं ते जर प्रमाणपत्र मिळालं तर मंडल आयोगाच्या अनुसार दिल्लीचं आरक्षण मिळेल, त्यामध्ये UPSCच्या परीक्षेला वगैरे आरक्षण त्या ठिकाणी मिळेल.
हम्म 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 हम्म
महाराष्ट्र सरकारनं जे माझ्या सरकारनं जे आरक्षण दिलं होतं किंवा देवेंद्र फडणवीस यांनी 2018मध्ये जे आरक्षण दिलं होतं ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित होतं, म्हणजे MPSCच्या परीक्षेला ते बसता आलं असतं, दिल्लीच्या UPSCच्या परीक्षेला बसता आलं नसतं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे जरांगे पाटलांनी मागितलंय ते दिल्लीचं मागितलंय, आता ते महाराष्ट्र सरकार देऊ शकेल का नाही मला माहिती नाही, कारण ती यादी मंडल कमिशननं केंद्रात बसून केली होती, तर केंद्रातल्या यादीमध्ये आपल्याला काही बदल करता येईल का, त्याबद्दल केंद्र काही ऑब्जेक्शन घेईल काय मला माहिती नाही.
हम्म हम्म हम्म
परंतु या दोन मागण्या वेगवेगळ्या आहेत, ते आपलं अगदी म्हणणं रास्त आहे की जरांगे पाटील म्हणतायत की आम्हाला दिल्लीच्या OBC यादीमध्ये मराठा कुणबी या शब्दामध्ये त्यांचा सगळ्यांचा समावेश करा, आणि जे मी आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आरक्षण दिलं होतं ते महाराष्ट्रातलं आरक्षण होतं, आम्ही 16 दिलं होतं, पुन्हा ते 12 झालं, आता काय 10-12 जे काही करायचं असेल ते नवीन आरक्षण मग फेब्रुवारीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शिंदे द्यायचा प्रयत्न करणार आहेत.
हम्म हम्म हम्म. अच्छा, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो बाबा, की मी तुम्हाला हा प्रश्न यासाठी विचारतोय कारण की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री राहिलेला आहात बराच काळ, आणि मुद्दा असा आहे की हे टिकणारं आरक्षण देणं मराठा समाजाला 50% वर आपल्याला जाता येत नाही इंदिरा साहनी नियमानुसार, तामिळनाडूनं जे दिलं ते एक्सेप्शनल केस असं त्यांनी प्रूव्ह केलं आणि म्हणून त्यांचं आरक्षण 50%च्या पुढे एक्सटेंड झालं. आणि आपला तिसरा पर्याय जो उरतो तो आहे की मग केंद्रानं कायदा करावा. तर यातले जे दोन पर्याय आहेत जे राज्यासमोर आहेत ते राज्यासमोरचे पर्याय मला असं वाटतं की ते काय म्हणू आपण त्याला की ते व्यवहार्य आहेत असं तुम्हाला वाटतं का? आपण देऊ शकतो का? कारण की तरुण मुलं जी आहेत ती आशेवर आहेत. ज्या पद्धतीचा हिंसाचार झाला, ज्या पद्धतीची आंदोलनं होत आहेत, ज्या पद्धतीनं एका प्रकारे लोकांमध्ये क्षोभ आहे, ते बघता आपण त्यांना केवळ मलमपट्टी किंवा तोंड देखलं काहीतरी आश्वासन देतोय, वेळ का मारून नेतोय, अशी भावना त्यांची होऊ नये म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की नेमकं काय होऊ शकतं याच्यामध्ये रियालिटीमध्ये?
नाही, या दोन तीन गोष्टी सांगणं गरजेचं आहे की मराठा समाजाची अपेक्षा आहे की प्रचंड मोठा बेरोजगारीचा प्रश्न आहे, शिक्षणाचं मोठं खाजगीकरण असं आहे, त्यामुळे तोही मार्ग बंद झालेला आहे.
हम्म हम्म
आणि एखादा काही जमीन विकून, काही दागिने विकून जर एखादा BE झाला किंवा इंजिनियर झाला तर त्याला नोकरी मिळत नाही, कारण शिक्षणाचा दर्जा इतका खालवलेला आहे आणि खाजगीकरणाच्या माध्यमातून कोणाला ते परवडत नाही आहे.
हम्म
त्यामुळं शिक्षणाची दारं बंद झालेली आहेत. कदाचित आपल्याला जर चुकून कोणी ग्रॅज्युएट झाला तर त्याला UPSC MPSCमध्ये प्रवेश मिळेल आणि आरक्षण असेल तर आपल्याला संधी मिळेल, असं एक मृगजळ त्या ठिकाणी निर्माण केलं गेलेलं आहे. पण आता काही नोकऱ्या नसल्यामुळे त्या मृगजळाच्या मागं सगळे मराठी युवक धावत आहेत.
हम्म
पण दोन तीन गोष्टी आहेत. आता सरकारचा एक प्रयत्न असा आहे की 2018चा कायदा टिकवायचा आणि त्याकरता क्युरेटिव्ह पिटिशन करायचं.
हम्म
हे माझ्या मते हे अगदी मृगजळ आहे, कारण क्युरेटिव्ह पिटिशन हा काही संविधानिक तरतुदीचा भाग नाही.
हम्म हम्म
रिव्ह्यू पिटिशन आहे, पण सुप्रीम कोर्टाने एका खटल्यामध्ये रिव्ह्यू पिटिशन झाल्यानंतर आणखी एक तुम्हाला पर्याय द्यावा म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन करता येईल असं म्हटलेलं आहे.
हम्म
पण ज्या न्यायाधीशांनी विरोधी निकाल दिलेला आहे तेच न्यायाधीश आता क्युरेटिव्ह पिटिशन ऐकतील आणि ते ठरवतील, तर त्यामुळे तो मार्ग आता मला वाटतं बंद झालेला आहे. त्यामुळे आपण आता 2018चा कायदा हा रद्द झालेला आहे हे समजून पुढे गेलं पाहिजे.
हम्म
त्याकरता प्लॅन बी काय आहे, तर सरकारचा प्लॅन बी असा आहे की आपण एक मगाशी म्हटलं की इंदिरा साहनीमध्ये नियम आहे 50%चा.
हम्म
इंदिरा साहनी खटल्यामध्ये कोर्टाने म्हटलेलं आहे की सर्वसाधारणपणे 50%पेक्षा जास्त आरक्षण असू नये, परंतु जर अपवादात्मक स्थिती एखाद्या समाजाची आपण दाखवली की या समाजाची फारच मागास स्थिती आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये, आर्थिक परिस्थितीमध्ये वगैरे, तर त्याचा विचार करता येऊ शकतो.
हम्म हम्म हम्म
पण त्याकरता अनन्यसाधारण परिस्थिती आहे हे दाखवणं गरजेचं आहे आणि ते फक्त राज्य मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून सांख्यिक माहिती काढून ते केलं पाहिजे.
हम्म हम्म
आपल्याला राणे समितीमध्ये आम्ही ते केलं, पण सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं ते ग्राह्य धरलं नाही. नंतर गायकवाड आयोग देवेंद्र फडणवीसांनी केला, तोही रद्दबादल ठरवला सुप्रीम कोर्टाने आणि त्यामुळं 50%च्या वर जाता येणार नाही असं सांगितलं. आता नवीन प्रयोग सुक्रे आयोगाच्या माध्यमातून किंवा मागासवर्गीय आयोगाचे जे आता नवीन अध्यक्ष न्यायमूर्ती सुक्रे झालेले आहेत त्यांच्याकडून एका महिन्याच्या आत ही माहिती गोळा करायची आणि त्यांना अनन्यसाधारण परिस्थिती आहे असं दाखवायचा प्रयत्न करायचा असा सरकारचा प्रयत्न चाललेला आहे.
हम्म
पण या आधी जे सुक्रियांच्या आधी जे राज्य मागासवर्गीय आयोग होतं त्याच्या अध्यक्षांनी 4 सदस्यांनी राजीनामा दिला, कारण सांगितलं की आमच्या सरकारचा फार मोठं प्रेशर आहे की तुम्ही अमुक अमुक प्रकारचा रिपोर्ट द्या म्हणून. आता ते या नवीन आयोगावरही तसंच प्रेशर टाकलं जाणार, कारण शेवटी उद्देश असा आहे की त्या आयोगानं मराठा समाज हा अनन्यसाधारणपणे मागासलेला आहे हे दाखवलं पाहिजे, तरच सुप्रीम कोर्ट तुम्हाला 50% वर आरक्षणाची मर्यादा जाऊ देऊ शकेल. आता एक महिन्याभरात होईल का नाही, सरकारला वाटतंय होईल, आणि त्यामुळे सरकारने फेब्रुवारीमध्ये आम्ही नवीन कायदा करू, नवीन मागासवर्गीय आयोगाच्या अहवालावर आधारित असं आश्वासन दिलेलं आहे. आता ते व्यावहारिक आहे, खरं आहे, मलमपट्टी आहे का धुळफेक आहे हे आपल्याला फेब्रुवारीमध्ये कळेल. पण त्याच वेळेला जर लोकसभेची आचारसंहिता लागली तर मग सगळंच ओमफस होईल. त्यामुळं मला वाटतं की आता जरांगे पाटलांची भूमिका महत्त्वाची आहे, ठरणार आहे.
बाबा, अजून एक महत्त्वाचा प्रश्न त्याच्यामध्ये सुरुवात झाली आणि त्याच्याबद्दल तुम्ही पण बोललात सभागृहात की ज्या पद्धतीनं दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, जरांगे एका बाजूला आक्रमक झाले, दुसऱ्या बाजूने छगन भुजबळ मंत्री आहेत, ते स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकांना असतात, ते जिथं काय निर्णय सरकार घेते त्यांना माहिती असते, पण ते बाहेरून सभा घेत आहेत, मोठ्या मोठ्या घोषणा करतायत आणि दुसरी गोष्ट की ते जरांगेंबद्दल पण बोलतायत आणि त्यामुळं मला असं वाटतं की वातावरण चिघळण्याच्या स्थितीपर्यंत आलेलं आहे, इतकं आलेलं आहे की ते म्हणतात की मला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत वगैरे वगैरे, आणि तिकडे जरांगे म्हणतात की तुम्ही समाजाच्या विरोधात बोलतायत, आम्ही तुम्हाला धक्का लावा असं म्हटलेलं नाही आहे, पण आम्ही ऑलरेडी आहोतच कुणबीमध्ये, तुम्ही आम्हाला का नाकारताय, अशा पद्धतीचा युक्तिवाद ते करतायत. तर आता ही परिस्थिती जी गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये झालेली आहे, असे जे मोर्चे निघतायत, असे जे आंदोलनं दोन्ही बाजूने होत आहेत, ही कशी आता आपण परिस्थिती सांभाळणार आहोत, हाताळणार आहोत? कारण ते हे सगळं केवळ काही राज्य सरकारला हाताळावं लागणार असं नाही, हे तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पण त्याचा सामना करावा लागणार आहे.
नाही, असं आहे की सगळ्यांनाच करावं लागणार आहे.
हम्म
पण काय आहे की दोन गोष्टी आहेत.
हम्म
दोन समाजाचे नेते आपल्या आपल्या समाजाच्या हिताकरता काही जाहीरपणे बोलणं हे एक गोष्ट आपण समजू शकतो, पण त्यातला एक हा मंत्रिमंडळाचा सदस्य आहे, तो मंत्रिमंडळामध्ये आपलं म्हणणं मांडू शकतो, शिंदे आयोग रद्द करा वगैरे सांगू शकतो, पण ते बाहेर मागणी करतायत हे चुकीचं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली पाहिजे किंवा त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे.
हम्म हम्म
नाहीतर मग हे मुद्दामच मंत्रिमंडळाच्या काही सदस्यांच्या प्रेरणेमुळं किंवा त्यांनी दिलेल्या स्वीकारलेल्या धोरणामुळंच हे बोलतायत बाहेर आणि त्यांना अभय दिलं गेलेलं आहे असा त्याचा अर्थ होईल.
हम्म हम्म हम्म
हे लोकशाहीला आणि राज्यघटनेला धरून नाही आहे, चुकीचं आहे. राज्यघटनेमध्ये तरतूद आहे की मंत्रिमंडळ हे सामुदायिकपणे विधानसभेला जबाबदार असतं. सामुदायिकपणे हा शब्द महत्त्वाचा आहे. त्यामुळे जरी भुजबळ बोलले तर ते भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे, देवेंद्र फडणवीस यांची आहे, अजित पवारांची आहे, असं त्याचा अर्थ निष्पन्न होतो. नाही तर त्यांना मंत्रिमंडळाच्या बाहेर जावं लागेल, पण ते जात नाही. त्यामुळं मंत्रिमंडळातील काही सहकारी त्यांना असं बोलण्याकरता आणि संभ्रम निर्माण करता प्रवृत्त करतात असं आमचं स्पष्ट मत आहे.
जाहीरपणे एकदाही देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार किंवा मुख्यमंत्री असं म्हणाले नाहीत की छगन भुजबळांनी असे वक्तव्य करायला नाही पाहिजेत, अशा सभा जाहीर घ्यायला नाही पाहिजेत. हे कसं काय?
नाही, याचाच अर्थ की त्यांनी त्यांना समज दिलेली नाही आहे किंवा मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली पाहिजे की तुम्ही बोलू नका बिलकुल बाहेर, ते दिलेलं नाही म्हणजे त्यांचं त्यांना प्रोत्साहन आहे असं समजायचं का?
हां.